ठाकरे सेनेच्या उपनेत्या Sushma Andhare आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. सुषमाजी, पुन्हा एकदा भेट होतीये, जागा वाटपाचा पेच असताना ही भेट होतीये, नेमकं काय सांगाल?
लक्षात घ्या, दोन्ही भावांना पुन्हा पुन्हा एका फ्रेममध्ये बघायची सवय आपल्याला इथून पुढे लावून घ्यावी लागेल. एक दुसरं असं की आजची भेट ही अजिबात राजकीय किंवा महापालिका समितीच्या जागा वाटपांची चर्चेसाठीची भेट नक्कीच नसणार आहे, कारण अजून त्याला वेळ आहे.
हम्म
आता राज्यामध्ये नगर परिषद निवडणुकांचा फिवर चालू आहे. दुसरी गोष्ट अशी की मुळात मुंबईच्या मतदार याद्यांमध्ये किती घोळ आहे, जवळपास 10 ते 11 लाख दुबार मतदारांचा आक्षेप आहे, ज्याच्यावर आम्ही हरकती नोंदवण्यासाठीचा वाढीव वेळ मागितलेला आहे.
हम्म हम्म हम्म
निवडणूक आयोगाने काल तो वेळ मान्यही केलेला आहे.
हम्म
अशा सगळ्या पार्श्वभूमीवर जागा वाटपांबद्दल नक्की चर्चा नाही. हा एक नक्की उद्या YB centre Mumbai येथे त्रिभाषा सूत्रावर राज्य सरकारकडून एक चर्चासत्र आयोजित केलं गेलं.
हम्म
तर त्या चर्चासत्रातलं नेमकी राजकीय खेळी काय आहे काय नाही, यावर आमची भूमिका काय असेल, आमची येणाऱ्या काळात आमचे म्हणणं याच्यावर काय असेल, आमचा प्रतिवाद कोणत्या मार्गाने असेल, तर याची नक्की चर्चा आजच्या बैठकीत होऊ शकते.
हम्म. धन्यवाद सुषमाजी, आपण Saam TV ला अगदी सविस्तर प्रतिक्रिया दिलेली आहे. तर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.